अय, कुठं चाललंय ग?
आम्ही चाललो छोट्या पंडितकडं आणि ना आमचा बोके गेलाय हरू, तो कुठंच भेटून राहिला. त्या मा- वाईट मांजरीच्या नादी लागला आणि गेला त्याच्यासोबत पळून.
कुठं?
काय माहित कुठं गेलाय पळून.
आणि आता कोणाकडे चालले मग तुम्ही?
आता आम्ही चाललो छोटा पंडितकडं.
छोटा पंडित काय करेल मग?
आता काहीतरी समस्या सांगाल तो.
मग चला.
हा हो छोटे पंडित,
हा बोलो.
अं, आमचे आमचा आहे ना बोके हरवलाय, काय समस्या सांगशील का तुम्ही?
आणखी
सांगशील? अं, बरं सांगा, आम्ही अं, बसतो खाली. अं, या बघा, आम्ही तुम्हाला त्याचे डिटेल सांगतो. तो आमचा बोक्या होता, तो एका मांजरीच्या नादी लागून गेला पळून. तर आता त्याला कुठं सापडायचं?
माझी सोबत तो कुठं पळून गेला?
काय माहित कुठं पळून गेला, आम्हाला माहित नाही, म्हणून आम्ही तुम्हाला विचारायला आलोय. मग तुम्ही काहीतरी समस्या सांगा आम्हाला, उपाय सांगा, मग आम्ही अं, त्याला शोधायला जाऊ, त्या मांजरीला पकड अं,
देऊ का?
हा दक्षिणा देऊ.
दक्षिणा द्या. हम्म.
काय पाहिजे तुम्हाला दक्षिणा?
मला ना नाईन्टी पाहिजे.
नाईन्टी पाहिजे.
हम्म.
नाईन्टी म्हणजे दारू का?
हा.
हा, तुम्ही दारू पिते बाबा, मग तुम्ही आमचं भविष्य कस काय खरं सांगू शकता?
अरे नाही हो, दारू नाही प्यात मी.
मग नाईन्टी म्हणजे दारूच झाली,
नाईन्टी म्हणजे दारू नाही राहत.
दारूच राहती.
अरे नाईन्टी म्हणजे दारू नाही राहत ना?
नाही, दारू नाही राहत नाईन्टी म्हणजे.
नाईन्टी म्हणजे दारू नाही राहत.
नाईन्टी म्हणजे फक्त बाबाला एक प्रसाद येतो.
नाही राहत का? तुमचा प्रसाद आहे का तो?
हा.
हा हा हा.
जाऊ दे, आम्ही देऊ तुम्हाला, पण आमचा मन्या कधी येईल ते सांगा.
आमचा मान्या कधी येईल मग? आमचा बोक्या
बोक्या ना चार चार दिवस येईल.
चार दिवस येईल का?
हम्म.
चार दिवसांनी येईल का म्हणजे?
हम्म.
मग चार दिवस आम्ही आता काय करायचं? आम्हाला तर जेवण गोड नाही लागत आहे. म्हणजे तसं खातोय आम्ही, पण गोड नाही लागू राहिले एवढंच.
एवढं?
हा, मग आता काय करू आम्ही?
बाबा यांना बोक्याला ची- एखादी कोंबडी द्यावं लागेल ना.
एखादी कोंबडी द्यायला लागेल ना बाबा.
बाबाला एखादी कोंबडी पण पाहिजे, नाईन्टी पण पाहिजे. असा कोणता बाबा आहे हा?
पण आमचा मन्या खरं.
पण नकाच आहे ना मी.
पंडके हाय, पण तुम्हाला कोंबडी पाहिजे, नाईन्टी पाहिजे. तुमचा प्रसाद किती मोठा होऊ राहिलाय बाबा.
आमच्या बसात मोठा नाही, छोटाच आहे.
मग
छोटाच आहे
हा, तुम्हाला बोका पाहिजे तर तेवढं करायलाच लागल.
बाबा. आता काय करावं, किती खर्च आणला बाबा तुम्ही आम्हाला. आता काय करायचं आम्ही? आता आम्ही या कोंबडी विकली तर आम्हाला फक्त दोनशे रुपये येत्या.
त्या कोंबड्या विकल्या होती तुम्ही?
विकली तर दोनशे रुपये येत्या. तुम्हाला फुकट देऊन टाकायची कोंबडी पण, नाईन्टी पण, आम्हाला काय परवडत?
अरे मला फुकट मध्ये नाही पाहिजे.
मग तुमचा प्रसाद आहे ना तो, मग फुकटच झाला ना प्रसाद, कवाय ना फुकटच झाला ना. तुम्ही आम्हाला सांगताय बोक्याचं, मग तुमचा प्रसादच झाला ना. तुमचा प्रसाद आहे ना तो.
हा.
हा म्हणताय बाबा तुम्ही अजून.
तुम्ही माझ्या पास आणू द्या, लगेच तुमच्या बोकाना घरी येईल.
हं? येईल का मग घरी?
हम्म.
नक्की येईल ना बाबा? आम्ही तुम्हाला प्रसाद आणून देतो, पण आमचा बोक्या आला पाहिजे. चला ग, आता जाऊ आपण.
चला आपण.
ओ बेटू कुफा, ओ बेटू कुफा, ओ बेटू कुफा.